रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ नारायण राणे भाजप, विनायक राऊत उद्धव सेना, तर मारुती काका जोशी वंचित बहुजन आघाडी असे काही प्रमुख उमेदवार या लोकसभा मतदारसंघात पाहता येईल. गेली अनेक वर्ष सुरू असलेला राणे विरुद्ध ठाकरे संघर्ष लोकसभा निवडणुकीनिमित्ताने पुन्हा एकदा दिसत आहे. त्यामुळे गतवेळेपेक्षा यावेळच्या निवडणुकीला अधिक महत्त्व आले आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीची अजूनपर्यंत एक एकच मोठी सभा झाली, त्यामुळे महायुतीकडून आणखी दोन मोठ्या सभा होणे बाकी आहे. त्यावर महायुतीची मोठी भिस्त आहे. सद्यस्थितीत दोन्ही पक्षांना विजयाची समान संधी दिसत आहे. कोकण हा पूर्वपार शिवसेनेचा बालेकिल्ला, मात्र शिवसेनेत फाटाफूट झाल्यामुळे या मतदारसंघावर नेमके वर्चस्व कोणाचे हे आत्ताच्या निवडणुकीतून लवकरच कळून येईल. लोकसभेच्या मतपत्रिकेवर मशाल हे चिन्ह प्रथमच तर कमळ हे चिन्ह तेहतीस वर्षांनी आले आहे. त्यामुळे दोन्ही पक्ष आपापली चिन्हे मतदारापर्यंत पोहोचवण्यासाठी धडपडत सुद्धा आहे. त्यासाठी मोठ्या सभांची संख्या मोजकी असल्याने छोट्या सभा आणि बैठका यांना प्राधान्य देखील दिले जात आहे. गतवेळची मते आणि त्यानंतर झालेली फाटाफूट पाहता महायुती प्रभावी दिसते. सहा विधानसभा मतदारसंघापैकी चार मतदारसंघ महायुतीकडे तर दोन मतदारसंघ महाविकास आघाडीकडे असल्याचे आपल्याला पाहता येईल. त्यामुळे महायुतीची ताकद अधिक असल्याचे आपल्याला प्रथमदर्शनी निदर्शनास येते. विनायक राऊत यांच्या मतामधून भाजपची आणि शिंदेसेनेची मते वजा झाली तर त्या बदल्यात राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि काँग्रेसची मते त्यांना मिळणार आहेत. मात्र वाढलेल्या मतापेक्षा कमी झालेल्या मताची संख्या अधिक दिसते. कागदावर हे चित्र असले तरी सामान्य मतदार उद्धव सेनेच्या पाठीशी आहे की शिंदे सेनेच्या हे मतदान झाल्यानंतरच कळणार आहे. निवडणुकीतील काही कळीचे मुद्दे. भाजपने आपला पक्ष फोडला हाच आक्षेप लोकांसमोर ठेवत उद्धव सेनेने भाजप आणि शिंदे सेनेवर टीकास्त्र रोखले आहे. दहा वर्षात कोकणात उद्योग उभारण्यापेक्षा इथून हाकलण्यात आलेली उद्योग उद्योगाची जी संख्या आहे ते अधिक आहे असा भाजपवरचा आक्षेप आहे. सिडको प्राधिकरण हा उद्धव सेनेचा कळीचा मुद्दा केला आहे तर रत्नागिरीच्या विकासासाठी विषय महायुतीने उचलून धरला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये नेमकं काय घडलं ते पहा. विनायक राऊत शिवसेना या ठिकाणी विजयी झाले होते चार लाख अठ्ठावन्न हजार बावीस मतं घेऊन. निलेश राणे स्वाभिमानी पक्ष पराभूत झाले होते दोन लाख एकोणऐंशी हजार सातशे मतं घेऊन.